छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्र जैन गुरुकुल वसतिगृह खाऊ वाटप, करिअर मार्गदर्शन आणि अभ्यासाचे महत्त्व सल्ला देण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष, समाजसेवक तथा उद्योजक शरद पवार यांच्या हस्ते जैन गुरुकुल वसतिगृह येथे खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात पसायदानाने करण्यात आली आहे. नाशिक येथे जैन गुरुकुल वसतिगृह येथे भेट देऊन विविध प्रकारच्या समस्यांची माहिती घेतली आहे. तसेच संघटनेतर्फे सर्व प्रकारचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी मदत आणि सहकार्य केलं जाईल, असं आश्वासन देण्यात आलंय. छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्रतर्फे हे आश्वासन देण्यात आलंय. मदत आणि सहकार्य मोफत केलं जात असतं, कारण सेवा ही मोफत केली जाते. पैसे घेऊन जो कोणी व्यक्ती, संस्था आणि संघटना काम करते, जो कोणी समाजसेवासाठी पैसे घेतो तो दलाल असतो, संघटनेकडून सांगण्यात आलंय. सर्व अनाथ मुलांना आपल्या जीवनातील मनाचा ताबा, मनाची एकाग्रता, स्थिर मन, अस्थिर मन, चंचल मन, अंतर्मन, उत्साह, जिद्द, चिकाटी, धाडस, ध्येय आणि करिअरवर सखोल आणि सविस्तर मुद्दे मांडले. सर्व अनाथ मुलांना आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी युगे युगे कष्ट आणि मेहनत करून पुढे कसं जाता येईल, अभ्यास का करावा, अभ्यासाचे महत्त्व आणि अभ्यासाला वेळ किती आणि कशा प्रकारे असावी याच्यावर विशेष मार्गदर्शन केलंय. गुरुकुल वसतिगृह अनाथ मुलांना MPSC परीक्षा, UPSC परीक्षा आणि स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी बना, देशसेवा करा असा सल्ला देण्यात आलाय. यावेळी महासचिव आणि कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अलका मोरे पाटील, ज्योतिताई परदेशी, ॲडव्होकेट उषाताई पगारे, शामराव सुतार, ॲडव्होकेट गौरव तिडके, योगिता सुतार, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज, निलिमा मॅडम, ॲडव्होकेट योगिता मॅडम आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.